चितेगाव येथील उद्योग मित्र औद्योगिक परिसरातून प्लास्टिक दाण्यांच्या गोण्यांची चोरी करणाऱ्या चौघांच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या असून आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
चितेगाव येथील उद्योग मित्र औद्योगिक परिसरामध्ये 4 जानेवारी ते 5 जानेवारी 2024 रोजी Kishor Packaging and Limitation Private Limited कंपनीच्या गोडाऊनची भिंत तोडून सुमारे 1,46,350 रुपये किमतीचा प्लास्टिक दाण्यांच्या 175 बॅग अज्ञात चोरट्यांनी चोरल्याची तक्रार कंपनीचे व्यवसाय मॅनेजर अमोल दिनकर दुधरे यांनी बिडकीन पोलीस ठाण्यात दिली होती. दिलेल्या तक्रारीनुसार अज्ञात चोरट्यांविरोधात बिडकीन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे यांच्यासह या गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखा तपास करत असताना स्थानिक विश्लेषणा आधारे तसेच खबऱ्याने दिलेल्या माहितीनुसार उद्योग मित्र चितेगाव येथील गोडाऊनमधील प्लास्टिक दाणा चोरी करणाऱ्या गणेश निर्मळ, आकाश सोनवणे, आनंद वाघमारे, ज्ञानेश्वर गव्हाणे या चौघांना स्थानिक गुन्हे शाखेने 5 फेब्रुवारी रोजी वाळूज परिसरातून ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातील आयशर ट्रक आणि इतर साहित्यांसह 11,76,650 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून पोलिसांच्या ताब्यात दिले. Ravindra Gaikwad, MCN news, Bidkin.